दोस्तांनो, जून महिना लागला की दोन गोष्टींचे वेध लागतात. त्यापैकी एक म्हणजे पाऊस आणि दुसरी म्हणजे शाळा. आपल्या राज्यातील पंधरा जूनच्या दरम्यान सर्व शाळा सुरू होतात. नवा वर्ग, नवीन शिक्षक, नवीन वह्या पुस्तकं, नवीन मित्र, नवीन बेंचेस, सर्व काही नवं नवं आणि त्याबरोबरच एक नवीन वर्ष. एक नवं वर्ष आता तुमच्यासमोर उभं आहे. त्यामुळे भरपूर शिका, छान अभ्यास करा, नवनवीन गोष्टी आत्मसात करा आणि यशवंत व्हा. तुम्हाला दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत पेपरमधील कोडे. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, आता आपल्याला इथे काही प्रोफेशन्स दिले आहेत. त्यातले बारा प्रोफेशन्स आपल्याला शोधायचे आहेत. त्यापेक्षा जास्तही असू शकतात, पण आपण बारा शोधण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग सुरू करूया. आता बघा, इथे हे बघा, पहिलं profession F I R E M A N, fireman. आता बघूया दुसरं प्रोफेशन. दुसरं प्रोफेशन कुठे दिसतंय? हे बघा, dentist, D E N T I S T, dentist. आता बघूया त्याच्या पुढचं प्रोफेशन. हे बघा, farmer, F A R M E R. आता त्याच्या पुढचं प्रोफेशन कुठे सापडतंय? हे बघा, या लाईनमध्ये S E C R E T A R Y, secretary. आता त्याच्या पुढचं प्रोफेशन.
आई, मी शोधू का?
हम्म, हो, शोध ना.
हम्म, हे बघ, डॉक्टर.
अरे वा, डॉक्टर. हे बघा, D O C T O R, doctor. आता त्याच्या पुढचं
हे बघ, पोस्टमॅन.
कुठे रे पोस्टमॅन?
हे बघ हे.
हम्म, आता हे बघा, P O S T M A N, postman. आता पुढचं प्रोफेशन शोधूया. चला आता बघूया कुठे आहे. शोधा तर, शोधा बरं, कुठे सापडतंय?
कुठलं दिसतंय बरं? चला चला, शोधा शोधा. सो शोधा बरं. तुम्ही पण मला मेसेज करा, तुम्हाला काही सापडतंय का? चला.
मेसेज म्हणजे कमेंट आई.
हां, कमेंट, सॉरी, माझ्या तोंडात मेसेज आलाय.
ए, मला एक सापडलं.
सांग बरं कुठे आहे?
हे बघ, पेंटर.
बरोबर. हे बघा, P A I N T E R, painter. अजून एक सापडलंय आपल्याला.
किती झालेत बरं? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात झाले.
तीन, चार, पाच, सहा, सात. सात झाले. अजून पाच प्रोफेशन शोधायचे आहेत.
अरे यार,
हम्म, शोधूया.
अरे यार, किती शोधायचे?
अरे शोधायचे असतात ना, असं थोडीच असतं. असं लगेच नाही सापडत काहीच, शोधावं लागतं, हो की नाही? हे बघा, P I L O T, pilot. Pilot व्हायला आवडतं ना तुम्हाला? बऱ्याच मुलांना पायलट व्हायला आवडतं. तुम्हाला आवडतं का? मला कमेंट करून सांगा ना.
मला पण आवडतं.
अरे वा, बघा शिवमला आवडतं. तुम्हाला आवडतं की तुम्ही कमेंट करून मला सांगा. हम्म, अजून कुठलं प्रोफेशन? हे बघा, gardener, G A R D E N E R, gardener. अजून कुठलं प्रोफेशन दिसतंय? चला तर शोधूया. हे बघा, reporter, R E P O R T E R, reporter. त्यानंतर आता अजून कुठे सापडतंय ते बघूया.
बघ, मला सीडीचं नाव सापडलं.
सी डी नाही, प्रोफेशन शोधायचंय. आता कुठे दिसतंय बरं? हे बघा, architect, A R C H I T E C T, architect.
बघू बरं किती झाले. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. एकच प्रोफेशन राहिलंय.
आता अजून हे बघा, nurse, N U R S E, nurse.
अरे वा.
आता बघा आपण किती शोधलेत बघूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. टोटल बारा प्रोफेशन्स शोधायचे होते, ते आपण शोधले आहेत. तुम्हाला जर अजून कुठलं प्रोफेशन यात सापडलं तर मला कमेंट करून नक्की कळवा. आता बघूया पुढचं कोडं. आता हे कोडं सोडवायचं आहे. यात काय आहे, वेगवेगळे प्राणी दाखवलेले आहेत. बघा, वाघ आहे, पांडा आहे, त्यानंतर सिंह आहे आणि हे आहे मांजर. तर हे किती आहेत एकूण यात ते दाखवायचं आहे. आणि त्यासाठी बघा त्यांनी कसं दिलंय, तुम्हाला ॲडिशन आवडते ना करायला, तर ते ॲडिशन्स त्यामध्ये ते दाखवलंय. तर बघा आता एक ते दहा मधले अंक वापरून आणि ते ॲडिशन्स करून दाखवायचे आहे. म्हणजे आता किती वाघ आणि किती मांजर घेतले, म्हणजे इथे टोटल त्यांची पंधरा येईल. तसंच इथे किती वाघ आणि किती सिंह मिळून टोटल होईल टोटल होईल सतरा. तसंच किती मांजर आणि किती पांडा मिळून टोटल होईल तेरा आणि किती सिंह आणि किती पांडा मिळून टोटल होईल पंधरा. ते आपल्याला शोधायचं आहे. आणि मग त्यावरून आपल्याला सांगायचं आहे की आपल्याकडे वाघ किती आहेत, पांडा किती आहेत, सिंह किती आहेत आणि मांजर किती आहे. चला तर सुरू करून बघूया की कसं सोडवूया. चला आता इथे पंधरा टोटल दिली आहे, तर मग आता एक ते दहा मधले अंक वापरायचे. तर मग आता इथे पाच घेतले आणि दहा घेतले तर होईल पंधरा. पण मग इकडे पाच आणि इथे बारा घ्यायला लागतील, पण दहा मधलेच वापरायचे, तसं नाही चालणार. म्हणून मग आता आपण असं करून बघूया, इथे सात घेऊया वाघांची संख्या, ठीक आहे. आणि मांजर आठ घेतले, सात आणि आठ केले तर ते पंधरा होतील, म्हणजे सात अधिक आठ पंधरा, ठीक आहे. आणि त्यानंतर मग आपण बघूया इकडे सात अधिक दहा, इथे दहा घेतले तर सात दहा होईल सतरा, ठीक आहे. आणि आठ अधिक पाच केले तर होईल तेरा आणि दहा अधिक पाच केले तर पंधरा. आपलं सगळ्या साईडने उत्तर मॅच झालेलं आहे. म्हणजे आपल्याकडे वाघ आहेत सात, पांडा आहेत पाच, सिंह आहेत दहा आणि मांजर आहेत आठ. अशा प्रकारे आपण या संख्या शोधून काढल्या आहेत आणि कोडं पूर्ण सोडवलं आहे. तर मित्रांनो, आज आपण दोन प्रकारची कोडी सोडवली आहे. एकामध्ये आपण बारा प्रोफेशन्स शोधली आणि दुसऱ्यामध्ये नंबर्स शोधले आणि त्या वाघाची नंतर सिंहाची अशा संख्या लिहिल्या शोधून बरोबर. अशा दोन प्रकारची कोडी आपण सोडवली आहे. जर तुम्हाला अशी कोडी आवडत असतील आणि शेअर करायची असतील तर तुम्ही नक्की करा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.